दोन दोनची लाईन करा, फलक वरती धरा. आपले फलक वरती धरा, दोन दोनची लाईन करा. दोन दोनची लाईन करा, फलक वरती धरा. दोन दोनची लाईन करा, दोन दोनची. फलक वरती धरा.
हा. आज आपण या ठिकाणी H N D hostel याबाबत जो गैरव्यवहार झालेला आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी माननीय प्रांत उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. आज काही अपडेट्स आलेले आहेत की ज्यामध्ये बिल्डर जे आहे त्यांनी त्यामधून माघार घेतलेली आहे, पण आपण कुठल्याही प्रकारे माघार न घेता, जोपर्यंत गहाळ न राहता, जोपर्यंत ते सेल डीड रद्द होत नाही तोपर्यंत हा आपला लढा चालूच राहणार आहे. आपलं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपजिल्हाधिकारी माननीय त्यांना आपण हे निवेदन देणार आहोत. आपण आपल्या ह्या ज्या सगळ्या घटना घडत आहेत जैन समाजाविरुद्ध अल्पसंख्याक असल्यामुळं जे काही वेगवेगळ्या घटना घडत आहेत त्याचा निषेध ह्या मोर्चाच्या निमित्त, ह्या रॅलीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी नोंदवत आहेत. त्याचप्रमाणे कुंतलगिरी इथं ज्या पद्धतीनं चोरी झालेली आहे त्या संदर्भातलं निवेदन सुद्धा आपण याबरोबर माननीय उपजिल्हाधिकारी यांना देत आहोत. आपण सर्वजणांचा लढा हा आपला कुठल्या शासनाविरुद्ध कोणाविरुद्ध नाही. आपण आपल्या जैन समाजाची जी धरोहर आहे, जे आपलं जैन मंदिर आहे तिथं जे आपली जे आपल्या ठिकाणचे विद्यार्थी त्या ठिकाणी शिकायला जातात आणि ज्या पद्धतीनं तिथं आपल्या विद्यार्थ्यांना सवलती आहेत तर आपण सरकारला तर कुठली सवलत मागत नाहीत. आपण बघतो की सरकारला विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी सवलती मागतात, आपण जैन धर्मीय तर कुठली सवलत मागत नाही, पण जे आम्ही स्वतः उभं केलेलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला बाधा येता कामा नये अशीच आपली एक मागणी राहणार आहे. आणि ही मागणी घेऊनच आज, आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण शांततेनं सर्वजण आलात त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. यानंतर आपण या ती-, या ठिकाणी आपल्याला फक्त आठ ते दहा लोकांना आत परवानगी आहे. त्यामध्ये जे ट्रस्टी असतील, मिहीर भाई आहेत, शिरीष फडे आहेत, संजय, अ, संजय काका आहेत, एक आठ ते दहा जण या ठिकाणून आप-, आपण आज जाणार आहोत, निवेदन देऊन येणार आहोत. निवेदन देऊन आल्यानंतर आम्ही या ठिकाणी परत एक सूचना देऊ आणि त्यानंतर या ठिकाणी, अ, ह्या ब-, आपल्या मोर्चाचं विसर्जन होईल. तोपर्यंत सर्वांनी, अ, एक साईडला बाहेर शांततेत उभं राहायचं आहे.
जय जिनेंद्र. आपण या ठिकाणी जे पुण्यामधली H N D Jain boarding Gurukul तसेच आपले जैन मंदिर याची जी बेकायदेशीर विक्री झालेली आहे, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठलेही मंदिर असं विकलं जात नाही. ही पब्लिक ट्रस्ट होतं, या ठिकाणी जी विक्री झालेली आहे ती बेकायदेशीर झाली आहे. त्याच्या विरोधामध्ये आपण जी वि- विक्री बेकायदेशीर होऊन सेल डीड कॅन्सल करावं याकरता आपण इथं मोर्चा घेऊन आलेलो आहे. आणि याचं आपण निवेदन हे उपजिल्हा अधिकाऱ्याला देऊन त्यांनी पुढे प्रोसेस.
हॅलो, एच एन डी बचाव या मोहिमेमध्ये गेली दोन महिने समाजातील विविध गुरु, विविध संघटना आणि सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण एच एन डी बचाव आणि तेथील जैन मंदिर जे महावीर दिगंबर जैन मंदिर आहे ते वाचवण्यासाठी सर्वजण सर्व परीने प्रयत्न करत आहेत. त्या निमित्तानेच आज अकलूज येथे अकलूज जैन समाजाचा जो सर्व समाजातील मंदिर आहे, जे येथील अकलूजमधील पाचही मंदिरे आणि विविध संघटना यांनी मिळून आज हा हा मूकमोर्चा टू व्हीलर रॅलीच्या माध्यमातून केलेला आहे. आणि आपण आता थोड्या वेळात समाजातील प्रतिनिधी आज जाऊन प्रांताधिकाऱ्यांना आपलं निवेदन देतील आणि प्रांताधिकाऱ्यांना एवढीच आपण विनंती करतो की आमचं निवेदन वर शासन दरबारी मांडावं आणि आम्हाला न्याय मिळावा. आमची हक्काची न्याय आहे, न्यायाची लढाई आहे, ती आम्हाला मिळावी आणि एच एन डी आमचं आणि जैन मंदिर वाचावं एवढीच आमची शासन दरबारी विनंती आहे. जय जिनेंद्र.
आपण या ठिकाणी सर्वजण सकल जैन समाज मूकमोर्चामध्ये सामील झाला आणि निवेदन द्यायला आलेलो आहे. हे निवेदन देणं खा फार गरजेचं आहे. हे मंदिर आणि एच एन डी बोर्डिंग पण वाचलं पाहिजे. त्याबरोबर जेवढ्या आजपर्यंत आपल्या स- जैन समाजाचे मंदिर आहेत त्या सर्व जैन समाजाचं रक्षण करणं हे आपल्या सर्वाचं नैतिक कर्तव्य आहे. तर ते आपण पूर्ण पाडूया. जय जिनेंद्र.
मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचे आभारी आहोत. आणि आपण अशा प्रकारे जोपर्यंत आपलं नावावर होत नाही तोपर्यंत आपण ते सोडायचं नाही. हं?
लढा चालू ठेवायचा आहे आपल्याला.
आता आम्ही हां योगेश योगेश हां.
जय जिनेंद्र. आपण परवा जे आदिनाथ मंदिरमध्ये मिटिंग घेऊन त्या पद्धतीने जे अ, नि- निवेदन द्यायचं किंवा त्या मार्गदर्शन जे चाललेल्या संजयभाई असू द्या किंवा मंगेश मंगेशभाई असू द्या, त्याप्रमाणे आपण जे चालून हे अ, त्या दिवशी आपण जी एकी दाखवली की जी जसं मिहिरने सांगितलं की दोन महिने झाला आपण लढतो किंवा गुरूंच्या आदेशाने ती त्याची अ, जी सेल डीड झाली त्यात तो विजय निम्मा तरी झाला असं आपण धरून चालू, पण कुठल्या ह्याला घाळ न पडता आपलं मंदिर आणि एच एन डी हॉस्टेल वाचलं पाहिजे ह्याकरता जे आपण सरकार दरबारी निवेदन द्यायला सगळे मिळून बहुसंख्येने उपस्थित राहिला, मुलं महिला, त्या सर्वांचा मी आभारी आहे. तर एक गुरूंच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांच्या एकीमुळं आणि एकी अशीच राहिली पाहिजे.
गुरुच्या आशीर्वादामुळे हा.
जय बोलो महावीर भगवान.
यानंतर शीतल होरा.
जय जिनेंद्र. खरं तर मी अं, सहा महिने वर्षभर एच एन डीचा स्टुडंट होतो.
अरे वा.
त्यावेळी मला महावीर जैनला ॲडमिशन मिळाली नव्हती आणि मी एच एन डीमध्ये राहिलो होतो गांधी सरांच्या ह्याच्यामध्ये. तर एच एन डी हे जे आहे हे जैन समाजाच्या मुलांसाठी एक प्रेरणादायक खूप महत्त्वाचं हॉस्टेल आहे आणि त्या हॉस्टेलला वाचवलं गेलंच पाहिजे शंभर आणि एक टक्के. हे कुणाच्याही प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे की विकावं म्हणून, ही ट्रस्टची जागा आहे आणि जैन समाज त्याचा विचार करेल की काय करायचं आहे. हे कुणीही कुणावर बंधनं लादून विक्री करू शकत नाही. तर आपण सर्वांनी जो लढा दिलेला आहे तो असाच ठेवायचा आहे जोपर्यंत आपल्या पूर्ण ती प्रॉपर्टी ट्रस्टच्या नावावर येत नाही, जैन समाजाच्या हातात येत नाही, तोपर्यंत हा लढा असाच चालू ठेवायचा आहे. सर्वजण आलात त्याबद्दल धन्यवाद.
इथं रेंज नाही आली तर इथं मध्ये येते सोडून.
पुण्याच्या H N D Jain boarding आणि तिथल्या महावीर मंदिरासाठी आपण सगळे आज इथे एकत्र आलेलो आहोत. सगळ्यांनी एकत्र मिळून लढा द्यायचा आहे आणि सगळे असेच एकत्र राहूयात. विजय नक्कीच आपला होईल. जय जिनेंद्र.
हो, आपण तो पण बाकीच्यांना इथं बोलू द्या. आपण इथं फक्त एक बाजूला या.
चालू होतं, बोलणं चालू होतं.
सर्वांना जय जिनेंद्र. जय बोलो महावीर भगवान की जय.
पुण्यात पुण्या ठिकाणी एच एन डी जैन बोर्डिंग आमचं गुरुकुल आहे आणि जैन मंदिर आहे. या ठिकाणी बेकायदेशीर विक्री झालेली आहे असं आम्ही तिथं फडके साहेबांना वगैरे निवेदन दिलेलं आहे सगळ्यांना. तर आमचा असा विचार झाला की सर्वत्र कलेक्टर ऑफिस, तहसीलदार, प्रांत ऑफिस या ठिकाणी निवेदन द्यावं व आपण ते पुढं प्रोसेस करावं या विनंतीसाठी आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. एवढी विनंती मान्य करून आपण ते प्रोसेस करावं, हे विषय करावं.
त्या सगळ्या संघटनांचा पूर्ण
सकल जैन संघटना आहे, सहारा, वेगवेगळ्या संघटना आहेत त्याच्या.
आहे.
एक मिनिट. सामाजिक आहे आणि दुसरे दोन तीन संघटना आहेत.
दोन तीन संघटना.
आभारी.
दंडाधिकाऱ्यांना निवेदन इथं खुर्चीत बसेपर्यंतच, बाहेर काय
निवेदन.
कालच सांगितलं आम्हाला, खुर्चीचा मान असतो म्हणले.
ते काय आपल्या वैयक्तिक काय
नाही, बरोबर आहे.
नाही नाही
पाठीमागे त्याची हे
हे महत्वाचं आहे की.
नाही नाही
इथं काढा तुम्ही, इथं काय लगेच.
नाही, घेतलं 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 घेतलं.
नाही असं.